नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी samarth. स्वामी भक्तांनो, पितृपक्ष किंवा श्राद्धाच्या 15 दिवसांमध्ये कोणतंच शुभ कार्य केलं जात नाही. हे श्राद्धाचे 15 दिवस पूर्णपणे पितरांना समर्पित असतात, जेणेकरून पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी. अशातच जी मुलं पितृपक्षामध्ये जन्माला येतात त्यांचं भविष्य कसं असतं हे जाणून घेण्याची उत्सुकता खूप जणांना असते. मित्रांनो, पितृपक्षामध्ये किंवा श्राद्धामध्ये बाळ जन्माला येणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. ही मुलं फक्त लकीच नसतात, तर आपल्या कुटुंबियांसाठी देखील फार लकी असतात. ही मुलं मोठी होऊन फार प्रगती करतात. श्राद्धामध्ये जन्मलेल्या मुलांवरती पितरांचा विशेष आशीर्वाद असतो. ही मुलं आपल्या कुटुंबामध्ये आनंद घेऊन येतात. लहान वयातच ही मुलं फार समजूतदार होतात. आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती ही मुलं इतरांचीही मनं जिंकतात. पितृपक्षामध्ये जन्मलेल्या मुलांमध्ये फार लहान वयापासूनच जबाबदारीची भावना निर्माण होते. ते आपल्या कुटुंबियांची खूप काळजी घेतात. वाईट सवयींपासनं ही मुलं फार काळ लांबच राहतात. पितृपक्षामध्ये जन्मलेल्या मुलांमध्ये चंद्रग्रह हा कमजोर असतो, त्यामुळे ते फार भावूक असतात. अनेकदा हे लोक तणावाचं कारणही ठरतात, हे लक्षात घ्या. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं पितृपक्षामध्ये जन्माला आलेली मुलं हे खरंच पूर्वजांचं एक रूपच असतात. त्यांचा आशीर्वादच आपल्याला लाभलेला असतो, हे नेहमी लक्षात ठेवावं. तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुमचा जन्म श्राद्धामध्ये झालेला आहे का? जर झालेला असेल तर ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण तुम्ही फार लकी आहात. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.